Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय news 24 Sahyadri. Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात तुमचं सर्वांचं स्वागत. तरुणांशी वाद होऊन वेटरने चाकूने हल्ला केल्याने दोन तरुण जखमी झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक 23 फेब्रुवारी रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास भंडारा शहरातील the cafe hotel येथे घडली आहे. मारूफ अली अख्तर अली सय्यद अन्सारी वर्ड भंडारा व आदेश बोंद्रे अशी जखमींची नावे असून इफ्तेकार कुरेशी असं अल्पवयीन आरोपीचं नाव आहे. प्राप्त माहितीनुसार भंडारा शहरातील मुस्लिम लायब्ररी ते JM Patel महाविद्यालय दरम्यान अत्यंत गजबजलेल्या मार्गावर the cafe hotel असून सदर ठिकाणी सतत तरुण तरुणींची वर्दळ असते. अशातच शुक्रवारी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास मारूफ अली सय्यद हा सदर कॅफे हॉटेलमध्ये गेला होता. दरम्यान कॅफेतील काम करणारा आरोपी इफ्तेकार कुरेशी याच्याशी शाब्दिक वाद झाला आणि रागाच्या भरात कुरेशी याने किचनमधील चाकूने मारूफ अलीच्या गळ्याला वार केला. दरम्यान मध्यस्थी धावून आलेल्या आदेश बोंद्रे याच्याही मांडीला चाकू लागल्याने दोघेही जखमी झाले. घटनेनंतर हल्लेखोर कुरेशी याने घटनास्थळावरून पळ काढला, तर जखमी मारूफ अली व आदेश बोंद्रे याला तातडीने भंडारा जिल्हा रुग्णालयात उपचाराकरिता नेण्यात आले. मात्र मारूफ हा गंभीर जखमी असल्याने त्याला खाजगी दवाखान्यात हलवण्यात आला आहे. घटनेचे गांभीर्य पाहता भंडाराचे जिल्हा पोलीस अधीक्षक लोहित मताणी यांनी घटनास्थळी गाठून माहिती जाणून घेतली व काही वेळातच पोलिसांनी फरार आरोपी कुरेशी याला ताब्यात घेऊन अटक केली असून प्रकरणार्थ आरोपी विरुद्ध शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास भंडारा शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गोकुल सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनात सुरू आहे. मराठा आरक्षणाबाबत सरकारकडून रडीचा डाव खेळला जातोय अशी टीका मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी सरकारवर केली आहे. राज्यात 3 राजे मात्र एकालाही जनतेवर दया नाही. तसेच आज गावागावात होणारे रस्ता रोको शांततेत करा आणि आज संध्याकाळी रस्ता रोकोचे रूपांतर धरणे आंदोलनात करा असे आवाहन मनोज जरांगे यांनी आंदोलकांना केले आहे. ते जालन्यात माध्यमांशी बोलत होते. तसेच उद्या महाराष्ट्रातील मराठा बांधवांशी बोलणार असून काही महत्त्वाचे निर्णय घेणार असल्याचा इशारा मनोज जरांगे यांनी दिला आहे. राष्ट्रवादीत फूट पडल्यानंतर अजित पवार राज्याचे उपमुख्यमंत्री झाले. त्यानंतर राज्यात शरद पवार आणि अजित पवारांमध्ये कलगीतुरा रंगताना दिसत आहे. एकमेकांवर भरसभेत तारेशर ओढताना दिसत आहेत. त्यातच लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पक्षांतर्गत वेगवेगळ्या हालचाली होताना दिसत आहे. या सगळ्यातच शरद पवार गटाचे अत्यंत विश्वासू समजले जाणारे आमदार राजेश टोपे यांनी अजित पवार यांची सकाळी भेट घेतली. पुण्यातील शासकीय विश्रामगृह त्यांनी अजित पवारांची भेट घेतली. त्यांनी अजित पवारांची भेट घेतल्याने राजकीय वर्तुळात पुन्हा उलटसुलट चर्चांना सुरुवात झाली आहे.
नाशिकमध्ये एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शुक्रवारच्या मध्यरात्री एका खासगी डॉक्टरवर प्राणघातक हल्ला झाला आहे. पंचवटी परिसरात सुयोग हॉस्पिटलमध्ये रात्रीच्या वेळेस ही घटना घडली आहे. हॉस्पिटलमधील अतिदक्षता विभागातच डॉक्टर कैलास राठी यांच्यावर धारदार शस्त्राने वार करण्यात आला. या हल्ल्याचे कारण अस्पष्ट असून हल्लेखोर मात्र फरार आहे. घटनेची माहिती समजताच पंचवटी पोलीस घटनास्थळी दाखल झाल्यात. तुतारी वाजणारा माणूस हे चिन्ह तळागाळात पोहोचवण्यासाठी रायगड किल्ल्यावर भव्य कार्यक्रम झालाय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं तुतारी चिन्हाचं स्वागत केलं. या कार्यक्रमाला शरद पवार स्वतः उपस्थित होते. जयंत पाटील, जितेंद्र आव्हाड, अमोल कोल्हे आणि सुप्रिया सुळे यांनी तुतारी वाजवून आगामी निवडणुकीची रणशिंगणे फुंकली आहेत. Sahyadri बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर लोकसभा निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. महत्त्वाचं म्हणजे राहुल नार्वेकर यांना दक्षिण मुंबई लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्याचे आदेश पक्षाने दिले आहेत. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणातील सगळे सोयऱ्यांच्या अध्यादेश अंमलबजावणीसाठी राज्यभरात रस्ता रोकोची हाक दिली आहे. याच पार्श्वभूमीवर कल्याण पूर्व येथील चक्की नाका परिसरात मराठा समाजाकडून रस्ता रोको करण्यात आले. मात्र यावेळी पोलिसांनी या कार्यकर्त्यांना रस्ता रोको करू दिला नाही. यावेळी कार्यकर्त्यांनी सरकारवर जोरदार घोषणाबाजी केली. आरक्षण मिळाले नाही तर येणाऱ्या काळात यापेक्षा मोठे आंदोलन करू असे आंदोलकांनी सांगितले. पुरंदर तालुक्यातील वीर येथे असलेल्या श्रीनाथ म्हस्कोबा आणि माता जोगेश्वरी यांचा विवाह सोहळा संपन्न झालाय. पुणे आणि सातारा जिल्हा आणि महाराष्ट्रातील अनेक गावातून आलेल्या हजारो भाविकांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडला. पुढील 10 दिवस या ठिकाणी यात्रा उत्सव सुरू असणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे आमदार शहाजी बापू पाटील यांनी ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांच्यावर जोरदार टीका केली आहे. संजय राऊत हे 5 लिटर रॉकेल आणि 2 काड्याच्या पेट्या घेऊन सकाळी नारळाच्या झाडाखाली बसलेला माणूस असल्याचे शहाजी बापू पाटील म्हणाले. दरम्यान आता शहाजी बापू पाटील यांच्या टीकेला संजय राऊत काय उत्तर देणार हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. सीमा शुल्क विभागाचे एअर इंटेलिजन्स युनिटने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंतरराष्ट्रीय विमानतळावर सोन्याच्या तस्करीचा प्रयत्न हाणून पाडला आहे. गोपनीय माहितीच्या आधारावर ही कारवाई करण्यात आली. यात एअर इंटेलिजन्स युनियनच्या पथकाने शारजहावरून येणाऱ्या विमानातील प्रवाशांकडून तस्करीच्या उद्देशाने आणलेले सोने, आयफोन आणि केसर जप्त केला आहे. मोहम्मद मोगर अब्बास असं अटक केलेल्या तस्कराचं नाव आहे. अंतर्वस्त्रात त्याने हे सोनं लपवलं होतं. गुप्त माहितीच्या आधारे संशयित प्रवाशांची तपासणी केली असता त्यांच्याकडून एकूण 77,28,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.